चंदनाच्या काठीवर शोभे सोन्याचा करा, साखरेची गाठी आणि कडुलिंबाचा तुरा. मंगलमय गुढी त्याला भरजरी खण, स्नेहाने साजरा करूया गुढीपाडव्याचा हा सण. वर्षामागून वर्षे जाती, बेतमनीचे तसेच राहती. नव्या वर्षी नव्या भेटी, नव्या क्षणांची नवी नाती. नवी पहाट तुमच्यासाठी शुभेच्छांची गाणी गाती. सण आला दारी घेऊन शुभेच्छांची वारी. लवकरच येणारे हिंदू नववर्ष आपल्या सर्वांना सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे, भरभराटीचे, आरोग्यदायी तसेच उत्तुंग यशाचे जावो. आपल्या सर्व इच्छा मनोकामना या वर्षात पूर्ण होत, आपल्या जीवनातील सर्व संकट विघ्न दूर होत ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्म संस्कृतीत चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे. महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करत असतो. त्याचबरोबर या दिवशी विजयाचं प्रतीक म्हणून देखील आपल्या घराच्या अंगणामध्ये ही गुढी उभारली जाते. त्याचबरोबर हिंदू पौराणिक कथानुसार महाभारतातील आदिपर्वामध्ये उपरिचर नामक राजाने इंद्रामार्फत त्याला मिळालेली कळकाची काठी इंद्राला नमन म्हणून जमिनीमध्ये रोवली आणि दुसऱ्या दिवशी त्या काठीची पूजा केली आणि हा दिवस होता नवीन वर्षाचा पहिला दिवस. त्याचबरोबर असं देखील म्हटलं जातं की ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशी आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा करण्यात येतो. तसेच 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त या गुढीपाडव्याच्या दिवशी असल्यामुळं या दिवशी नवीन वस्तू खरेदी करणं, गाड्या खरेदी करणं, तसेच सोने चांदी मौल्यवान वस्तू खरेदी करणं हे शुभ मानलं जातं. लक्ष्मी मातेची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर कृपा राहावी यासाठी या दिवशी अनेक उपाय, अनेक सेवा देखील केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. प्रत्येकाला सोनं चांदी खरेदी करणं शक्य होत नाही किंवा मौल्यवान वस्तू खरेदी करणं शक्य होत नाही, तर त्यांनी मी तुम्हाला जी एक सेवा सांगणार आहे म्हणजेच या गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला एका झाडाची विशेष सेवा करायची आहे, पूजा करायची आहे, जेणेकरून तुमच्यावरती, तुमच्या कुटुंबावरती माता लक्ष्मीचा वरदहस्त नेहमी राहणार आहे आणि तिच्या कृपेनं तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तुमच्या घराची भरभराट होणार आहे. वर्षभर तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहणार आहे. तुमच्या मुलांची, पतीची, घराची प्रगती होणार आहे. आता असे हे कोणते पवित्र झाड आहे ज्याची आपल्याला पूजा करायची आहे, सेवा करायची आहे, याच्याविषयी माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. एकीकडं विज्ञान सांगतं की पृथ्वीवरील जीवन झाडे आणि वनस्पतींशिवाय शक्य नाही, तर दुसरीकडे आपल्या हिंदू धर्मशास्त्रात सांगितलं जातं की काही झाडे दैवी आणि चमत्कारी असतात.
धार्मिक श्रद्धेच्या आधारे अशी काही झाडं असतात ज्यांची पूजा करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं आणि जर अशा काही जर झाडांची पूजा जर केली तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते, भरभराट होते. आणि आता ही कोणती झाडं आहेत तर ते आता जाणून घेऊया. त्यातील जे पहिलं जे झाड आहे ज्याची आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी विशेष सेवा करायची आहे, पूजा करायची आहे, तर ते झाड म्हणजे शमीचं झाड. शमीचे झाड आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानलं जातं आणि म्हणूनच या गुढीपाडव्याच्या दिवशी या शमीच्या झाडाखाली आपल्याला तिळाच्या तेलाचा दिवा अवश्य लावायचा आहे. त्याचबरोबर हा दिवा लावत असताना यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे आणि आपल्या काही इच्छा मनोकामना असतील तर त्या सर्व पूर्ण करण्यासाठी या शमीच्या झाडाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य असेल तर दररोज संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला या शमीच्या झाडाखाली हा तिळाच्या तेलाचा दिवा अवश्य प्रज्वलित करायचा आहे. यामुळं आपल्या घरात संपत्तीत धनधान्यात वाढ होते, भरभराट होते, व्यवसायात वृद्धी होते. त्याचबरोबर तुमच्या अंगणामध्ये जर तुम्ही हे शमीचे जर झाड लावले असेल तर हे झाड लावत असताना तुम्ही ज्या वेळेला तुमच्या घरातून बाहेर पडत असाल तर तुमच्या उजव्या हाताला हे झाड असेल अशा पद्धतीनं तुम्हाला हे झाड लावायचं आहे. त्याचबरोबर हे झाड लावत असताना तुम्हाला ती जागा स्वच्छ आणि नेटकी ठेवायची आहे. त्याचबरोबर तुमच्या जर अंगणामध्ये जर हे शमीचं जर झाड नसेल तर तुम्ही या गुढीपाडव्याच्या पवित्र दिवशी तुम्ही हे शमीचं झाड तुमच्या अंगणामध्ये अवश्य लावायचं आहे. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की शमीच्या झाडाखाली जर आपण दर शनिवारी मोहरीच्या तेलाचा जर दिवा लावला तर आपल्याला शनीच्या ग्रहदोषापासून आराम मिळतो आणि म्हणूनच आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी या शमीच्या झाडाची अवश्य पूजा करायची आहे. त्याचबरोबर या शमीच्या झाडामध्ये भगवान शिवांचा वास असतो असं देखील म्हटलं जातं. त्यामुळं आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती भगवान शिवांचा देखील कृपाआशीर्वाद राहणार आहे, माता लक्ष्मीचा देखील कृपाआशीर्वाद राहणार आहे. आता दुसरं जे झाड आहे पवित्र झाड ज्याची आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी विशेष सेवा करायची आहे, पूजा करायची आहे, तर ते म्हणजे केळीचं झाड. आपल्या हिंदू धर्मामध्ये केळीच्या झाडाला विशेष महत्त्व असून गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. भगवान श्रीहरी विष्णू या केळीच्या झाडामध्ये वास करत असतात आणि त्यामुळं तुम्ही जर या केळीच्या झाडाची जर पूजा केली तर आपला गुरुग्रह बळकट होतो, तर तसेच भगवान श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न राहतात. आता पुढील जे झाड आहे ज्याची आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी पूजा करायची आहे तर ते झाड आहे पिंपळाचं झाड. आपल्या हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडाला पूजनीय आणि अत्यंत पवित्र मानलं गेलं आहे. आपल्या हिंदू पौराणिक कथेनुसार तसेच हिंदू धर्मशास्त्रानुसार भगवान श्री हरी विष्णू पिंपळाच्या मुळामध्ये, केशव देठात, नारायण फांद्यामध्ये, भगवान श्री हरी पानामध्ये आणि फळामध्ये सर्व देवी देवता वास करत असतात आणि त्यामुळं या पिंपळाच्या झाडाची उपासना करणं खूप फायदेशीर आहे असं म्हटलं जातं.
त्याचबरोबर या पिंपळाच्या झाडामध्ये 33 कोटी देवी देवता वास करतात असं देखील म्हटलं जातं. आणि म्हणूनच जर आपण काही विशिष्ट तिथींना जर या पिंपळाच्या झाडाची पूजा जर केली तर आपल्या जीवनातील सर्व दुःख संकट त्याचबरोबर पितृदोषापासून देखील आपल्याला मुक्ती मिळते. आणि यासाठीच आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी, या पवित्र दिवशी या पिंपळाच्या झाडाची अवश्य पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यास माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचा कृपाआशीर्वाद आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला प्राप्त होतो. त्याचबरोबर या पिंपळाच्या झाडाची पूजा करत असताना या पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करत असताना या पाण्यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि 2 तुळशीचं पानं टाकायचे आहेत आणि हे जल या पिंपळाच्या झाडाला आपल्याला या दिवशी अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी मोहरीच्या तेलाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, जेणेकरून आपल्याला शनी महादशेतून मुक्ती मिळेल. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाची पूजा करत असताना नेहमी सूर्योदयानंतरच या झाडाची पूजा आपल्याला करायची आहे. आणि तुम्ही जर या पिंपळाच्या झाडाची जर या गुढीपाडव्याच्या दिवशी जर पूजा केली, या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीचा वास्तव्य असल्यामुळं तुमच्यावरती आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावरती या 33 कोटी देवी देवता तसेच भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद राहणार आहे. तर आता आपण पुढील जे झाड पाहणार आहोत ज्याची आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी पूजा करायची आहे, सेवा करायची आहे, तर ते आहे तुळशीचं रोप. आपल्याला या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या अंगणामध्ये किंवा तुळशी वृंदावनामध्ये हे तुळशीचं रोप अवश्य आणून लावायचं आहे. आपल्या हिंदू धर्मात तुळस ही अत्यंत पवित्र मानली जाते. तसेच तुळस ही माता लक्ष्मीचं स्वरूप असून तुळस भगवान श्री हरिविष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि त्यामुळंच या तुळशीची जर तुम्ही सकाळी संध्याकाळी जर पूजा केली, तिन्ही सांजेच्या वेळेला तुळशीजवळ जर तुपाचा दिवा जर प्रज्वलित केला तर तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद नेहमी राहणार आहे. तुमच्या घराची त्यांच्या कृपेनं भरभराट होणार आहे, तुमच्या मुलाबाळांची प्रगती होणार आहे, तुमचे दारिद्र्य कायमचे नष्ट होणार आहे. आणि त्यासाठीच आपल्याला या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती आपल्या अंगणामध्ये तुळशीचं रोप हे अवश्य आणून लावायचं आहे. त्याचबरोबर तुळशीला जल अर्पण करत असताना या पाण्यामध्ये आपल्याला गाईचं कच्चं दूध, त्याचबरोबर चिमूटभर हळद आणि चिमूटभर पिवळी मोहरी टाकून हे जल आपल्याला या तुळशीला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला रविवारच्या दिवशी तुळशीला चुकूनही पाणी द्यायचं नाही. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी देखील तुळशीला जल अर्पण केलं जात नाही. आणि अशा प्रकारे तुम्हाला या तुळशीची सेवा करायची आहे. त्याचबरोबर तिन्ही सांजेच्या वेळेला तुळशीला दिवाला प्रज्वलित करत असताना या दिव्यामध्ये देखील चिमूटभर हळद टाकायची आहे, चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे आणि आपल्या कोणत्याही इच्छा असतील, मनोकामना असतील, संकट असतील, बाधा असतील, दारिद्र्य असेल तर ते दूर करण्यासाठी या तुळशी मातेला, लक्ष्मी मातेला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर शक्य असेल तर या दिव्यामध्ये भीमसेनी कापराच्या वड्या देखील अवश्य रोज टाकायच्या आहेत. या भीमसेनी कापराच्या सुगंधामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला यामध्ये भीमसेनी कापराच्या वड्या या अवश्य टाकायच्या आहेत. त्याचबरोबर 2 लवंगा देखील टाकायच्या आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी या तुळशी मातेची सेवा करायची आहे. शक्य असेल तर तुम्हाला दररोजच तुळशीजवळ दिवा लावत असताना या सर्व वस्तू या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आता पुढील जे झाड आहे ज्याची आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी पूजा करायची आहे तर ते आहे उंबराचं झाड. आपल्या हिंदू पौराणिक कथेनुसार हिरण्यकश्यपू राक्षसाला मारण्यासाठी भगवान श्री हरी विष्णूंनी भगवान नरसिंह यांचा अवतार घेतला होता. जेव्हा हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला विचारले की कुठे आहे तुझा देव, तेव्हा प्रल्हाद म्हणाला की माझा देव चराचरामध्ये आहे. हे ऐकून हिरण्यकश्यपूने तिथं असणाऱ्या औदुंबर लाकडाच्या खांबाला लाथ मारली आणि त्या क्षणी तो खांब फोडून आतून नरसिंह भगवान प्रकट झाले आणि त्या हिरण्यकश्यपूला त्यांच्या राजवाड्यात चौकटीत दाबून भगवान नरसिंहांनी हिरण्यकश्यपूचे पोट फाडले. त्यावेळेला हिरण्यकश्यपूच्या पोटात असणाऱ्या कलिकुंट विषामुळे भगवान नरसिंह यांच्या नखात प्रचंड दाह व्हायला लागला. त्यावेळी माता लक्ष्मींनी तिथेच जवळ असणाऱ्या औदुंबर वृक्षाची फळं आणून भगवान नरसिंहांना त्यांची नखं त्या फळामध्ये खुपसवायला लावली. औदुंबर वृक्षाच्या फळातील रसामुळं भगवान नरसिंह यांच्या नखातील दाह थांबली व त्यांनी प्रसन्न होऊन औदुंबर वृक्षाला आशीर्वाद दिला की माझा म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा वास हा नेहमी या औदुंबराच्या म्हणजेच उंबराच्या झाडामध्ये असेल. त्याचबरोबर हे उंबराचे झाड शुक्रग्रहाचा कारक मानले जाते. शुक्रग्रह हे सुख, संपत्ती आणि ऐश्वर यांचा कारक असल्यामुळं ज्या व्यक्तीचा शुक्रग्रह मजबूत असतो तर त्या व्यक्तीच्या जीवनात धन, ऐश्वर, संपत्ती याची कधीही कमतरता भासत नाही. आणि त्यामुळंच आपल्याला या विशिष्ट तिथीला या उंबराच्या झाडाची पूजा अवश्य करायची आहे. या झाडाची पूजा करत असताना याला जल अर्पण करत असताना यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद घालायची आहे, चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे आणि अखंड अक्षदा आपल्याला या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि हे जल आपल्याला या औदुंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर या झाडाची पूजा करत असताना देखील पिवळ्या केलेल्या अखंड अक्षदा आपल्याला या ठिकाणी अर्पण करायच्या आहेत, पिवळी फुलं अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मीला तसेच दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे. या झाडाला आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना तुम्ही माता लक्ष्मीचं, भगवान श्री हरी विष्णूंचं किंवा दत्तगुरूंचं नामस्मरण देखील करू शकता. आणि या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे जर सेवा केली तर तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावरती या सर्व देवी देवतांचा कृपाआशीर्वाद राहणार आहे. त्यापैकी आता तुम्हाला मी जी झाडं सांगितलेली आहेत तर यापैकी कोणत्याही एका झाडाची जरी तुम्ही विशेष सेवा केली किंवा पूजा केली तरी देखील चालेल आणि शक्य असेल तरी देखील तुम्ही सर्व झाडांची पूजा केली तरी देखील चालेल. ही जी झाडं आहेत तर ही सर्व झाडं लक्ष्मी स्वरूप आहेत. यामध्ये लक्ष्मी माता तसेच भगवान श्री हरी विष्णूंचा वास असल्यामुळं तुम्ही जर या दिवशी विशिष्ट तिथीला जर यांची सेवा केली, पूजा केली तर तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंचा कृपाआशीर्वाद राहणार आहे.
त्यांच्या कृपेनं तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहे. तुमच्या घराची, पतीची, मुलाची भरभराट होणार आहे. तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी येणार आहे. तुमच्या घरातील दारिद्र्य कायमचं नष्ट होणार आहे. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. त्याचबरोबर लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.